नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाठीमागं बघू शकता जुनी विहीर आहेत आणि सदर काढलेली, परंतु विहिरीमध्ये भरपूर मटेरियल पडलेले. तर मित्रांनो, आजचा विषय की विहिरीला PCC केली पाहिजे का, तर त्याचे फायदे काय आहेत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपली माहिती पुरेपूर्ण समजेल. तर चला तुमचा वेळ न घालवता व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता इकडं ही विहिरीचा अधिगर तुम्हाला संपूर्ण घेर दाखवतो. एक 28चा आसपास घेर आहे हिचा. आणि मित्रांनो, ह्या विहिरीला PCC केलेलं नाही, म्हणजेच सॉरी PCC म्हणण्यापेक्षा कडच टाकलेलं नाही. तर ह्या विहिरीला आपल्याला जर PCC करायची असेल तर कशी केली पाहिजे आणि तिचे फायदे काय काय आहेत, तर ही आज आपण जाणून घेणार. तर बघू शकता ही एक 30 ते 35 फुटाची विहीर आहे आणि ह्या विहिरीला फक्त सदर काढून घेतलेली. तर सदर काढून नंतर कडं टाकायचं होतं, परंतु कडं राहून गेलेले. तर चला तुम्हाला दाखवतो, बघू शकता इकडं किती मटेरियल पडलेलं आहे हिच्यावर, म्हणजे सदरीला. तर भरपूर असं मटेरियल पडलेलं आहे आणि विहिरीमध्ये पाणीसुद्धा आहे. बघू शकता सदरीवर, बघू शकता हे किती मटेरियल पडलेलं आहे. तर ही बघू शकता इकडं सुद्धा सदर अक्षरशः बुजून गेलेली आहे, म्हणजेच ह्याला कडं टाकलं नाही त्याच्यामुळं हे आतमध्ये मटेरियल पडलं. तर गेल्या वर्षी सदर काढलेली हिला. तर बघू शकता इकडल्या साईडनं जशाल तशी आहे आणि तिकडल्या साईडला पूर्ण बुजले गेलेली आहे. तर मित्रांनो, असं न करता तुम्ही ज्या वर्षी विहीर खोदली आणि सदर घेतली त्या वर्षी तुम्ही त्याला कडं टाकून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा पुरेपूर्ण फायदा होईल. तर बघू शकता पाणी पण आहे विहिरीमध्ये, केर कचरा पडलेला आहे, कॅन्ड पडलेले आहेत. तर कोणी पण असं पोहताना लावलेली जी सर्फ एक्सेल किंवा शॅम्पू साबण त्याचे खपटं पडलेले. तर मित्रांनो, आपल्याला कड्याविषयी माहिती देतो मी. तर बघा, तुम्हाला ह्याला आता कडं जर टाकायचं म्हणलं तर ह्याला एक 4-5 कडे बसतात आणि खाली रिंग. तर रिंगचं जे असतं ते असं राऊंड सर्कलमध्ये सगळा पूर्ण मापायचा. तर ह्याचा एक अंदाजे 28चा गेर होईल, 28 ते 30चा गेर होतो ह्याचा. तर ह्याचा जवळजवळ 3300-3400 रुपयापर्यंत कडं टाकले जाते मित्रांनो आमच्या इकडं. तर तुमच्या इकडं पण कसं टाकलं जाते हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तर मित्रांनो बघू शकता सदर एकतर तुम्ही 4, 4.5, 5 फुटापर्यंत काढून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला आतल्या भागाला जास्त ही राहील पेस. कारण तिथं बघू शकता ह्या इथं 4 फुटाच्या जवळजवळ आहे त्या तितक्याच जागेमध्ये. तर तिथं तुम्हाला जास्त पेस भेटतो आहे आणि जास्त पेस भेटल्यामुळं काय होतं की तुमची मोरी जागा जास्त सुटते आणि नंतर पुन्हा खसणार नाही आणि खसल्यामुळं पुन्हा मग नंतर तुमचं हे होतं आहे. जर PCC केली तर खसत नाही आणि नाही PCC केली तर खसून आपल्याकडं कानपट होणे किंवा खाली सरकणे, फुटणे असं भरपूर प्रकार होतात. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत.
तर बघू शकता मित्रांनो, ते खाली किती तळलेलं रान आहे. तर तसंच रान तुमचं वरलं पण तळत असते आणि त्या तळलेल्यामुळं सगळे ती साईडची जी आहे ती ढगी ही सगळी खाली पडल्या जाते आणि आपलं विहिरीचं नुकसान होतं आहे. खालून विहीर बुजल्या जाते आणि विहीर बुजल्यामुळं आपल्याला पाणीसाठा कमी होणार आणि आपलं जे पुढी पाणी जी आपल्याला पिकाला द्यायचं आहे तर ती पाणी आपल्याला कमी पडत आहे. तर त्यासाठी आपण कडं टाकलं तर त्यामध्ये गाळ पडणार नाही किंवा साईडचं मटेरियल पडणार नाही. तर मित्रांनो, ज्या वर्षी आपण विहीर खोदली त्याच वर्षी अशी सदर काढायची एक 4.5 5 फुटापर्यंत, जेणेकरून आपल्याला मोरी अंतर राहील आणि त्याला PCC खाली करून घ्यायची. तर PCC म्हणजे काय असते की जेवढा तुमचा खालचा ही आता तिथं समजा 4 फूट आहे तर त्या 4 फुटामध्ये तुम्हाला तिथं सगळी खाली गच्ची करून घ्यायची आधी लोखंड आतरून, जसं आपण आपलं घराला छत टाकतो, स्लॅब करतो, तर त्या पद्धतीमध्ये त्याला स्लॅब करून घ्यायचा पहिले आणि नंतर त्याच्यावर रिंग बांधायची आणि त्याच्यावर पण आपलं कडं टाकायचं. तर असं असतं त्याचं गणित. तर तुम्हाला मी दाखवतो. तर त्याच्यामुळं सांगाय पण लागलो की कसे कसं असतं. तर तशी मित्रांनो जाळी करून बनवून त्याच्यामध्ये असं घेर आतरून चौकून मस्तपैकी त्याला आकृती करून, तर तुम्हाला मी उद्याच्याला दाखवून पण आपल्या विहिरीला जे दुसरीकडे तर तिथं रिंग टाकायला चालू आहे, तर तिथं PCC नाही, तर PCCचं ज्यावेळेस टाकील त्यावेळेस तुम्हाला परफेक्ट व्हिडिओ बनवून टाकील मी. तर आज थोडी माहिती देतो, तर त्यासाठी तुम्ही 4.5 फुटाची सदर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित सदरवर PCC किंवा कडं टाकून तुम्हाला योग्य जागा राहील समोरमध्ये. तर मित्रांनो सदर जर काढायची म्हणलं का तर बघू शकता आता इथं तुम्हाला दाखवतो मी. तर ती जी आहे तर ती मोहरी एक 2 फूट आहे. तर मित्रांनो 2 फुटाच्या ऐवजी तुम्ही 5 फूट म्हणजेच आपल्या पायापर्यंत इथपर्यंत सदर पाहिजे. म्हणजेच कसं की इथून तिथपर्यंत 5 फूट असं अंतर होतं आहे असं मापलं तर, कारण तिथून 2 फूट आणि ही 3 फूट अंतर म्हणजेच 5 फूट अंतर, तर असं इकडं त्या ह्याच्यापर्यंत अंतर येतं आहे. तर असं चौकोन 5 फुटाची सदर काढून घ्यायची, जेणेकरून आपलं कडं थोडं बाहेर आलं तरी चालतं मित्रांनो, कारण बाहेर आलं तरी समोरून अंतर सुटतोय आणि आपलं कड्याची जे खाली ही आहे जागा तर ती जशाल तशी मोरी जास्त सुटल्यामुळं थोडंफार जरी ढासळलं तरी चालतंय. कारण काय होतं की PCC जर नाही केली तर पूर्ण ढासळतंय. बघू शकता इकडं हे असं विहिरीमध्ये तुम्हाला खाली पडलेलं दिसतंय बी आणि ते उरलेलं आहे का ती सगळं खाली पडत असते तळल्यामुळं, तर त्याच्यामुळं तर ह्या पद्धतीनं तुम्ही पण 5 फुटाची सदर काढा, जेणेकरून तुम्हाला समोरून जास्त रान राहील. <coughs> आणि PCC करायची असेल तर योग्य रान 4.5-5 फुटापर्यंतच आहे. तर मोरून 2 फूट मागून 2 फूट अशी PCC करून घ्यायची. मागून पाठीमागून नाही केली तरी जमते, पण विहिरीच्या आतल्या बाजूला जे आहे रान सुटलेलं तर त्याच्यावर PCC करून घ्यायची, जेणेकरून तुमचं पाणी ढवळलं तरी खाल्लं जे ढासळणार मटेरियल आहे ते ढासळणार नाही आणि तुमचा योग्य ते फायदा होईल मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतो ते आपल्याला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. तर चला आता तुम्हाला मी आमच्याकडं टाकलेल्या विहिरीचे पण थोडासा व्हिडिओ दाखवतो, तर बघा ते पण व्हिडिओ तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. नमस्कार मंडळी, तर बघा आपल्या ह्या विहिरीवरचा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर बघू शकता इकडं आमचं कडं टाकायला चालू आहे. तर 6 कडे आणि एक रिंग असं 8 झालेले आहेत, म्हणजेच रिंगचे 2 कडे धरले जातात आणि वरली 6 कडे पडले आहेत, तर असे 8 कडे झालेले आहेत मित्रांनो. बघू शकता हे घेर आमचा एक 28-30च्या आसपास आहे आणि आमचं प्लेटचं नसून आमचं पत्र्याचं जे हे आहे फिटिंग आहे, तर
31 आहे हो.
31 आणि त्यांनी 30चा घेर धरलेला आहे.
पत्र्याची फिटिंग आहे. तर ही शेतकरी आमच्यासोबत गप्पा मारायला लागले.
अहो, मध्ये सोडलाय त्यांनी.
सोडलं.
तर बघू शकता ह्या शेतकऱ्याची विहीर आहे.
सोडा हे करून तुम्ही.
हां.
आमच्या गावापासून एक 8-10 किलोमीटरच्या अंतरावरती विहीर आहे.
म्हणजे बाईक बी घेणार आहे मी.
आणि मित्रांनो या गावामध्ये भरपूर विहिरी सरकारी योजनामार्फत खणल्या गेलेल्या आहेत आणि ह्यांच्या गावामध्ये आमच्या ह्या
काय करते ठरवा आधीच. ते आधी भरायचं काही. नाही, एक एक पांघरून आमच्या तिकडे नेऊन सोडा. तुम्हाला एकच ड्रेस आहे काय?
उन्हाच्या
तुम्ही एक घरचा जुना आणा ना
म्हणजे
आधी भरा,
मग.
चौथी विहीर
उन्हात तिथं बसा.
नाही जुना.
आहे कडं टाकण्याची. तर मित्रांनो इथंच भरपूर विहिरी घेतलेल्या आहेत.
बसायचं नाही उद्या भरायचं.
तर बघू शकता आता आम्ही निघालो गावाकडं, कारण आमचं कडं टाकायचं झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आता गावाच्या दिशेने निघालो. ते आमची कामगार. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्याला कमेंट करीत राहा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.